विरोधकांनी प्रकल्पांना विरोध केला, पण शिवसेना बेरोजगारांना रोजगार देणार, जिल्हाप्रमुख राजाभाई केणी यांचं वक्तव्य. रायगड जिल्ह्यातील अनेक युवक युवतींना रोजगार मिळणार. रायगड जिल्ह्यातील सर्व युवक व युवतींना शिवसेना जिल्हाप्रमुख राजा केणी व रसिका केणी यांच्या माध्यमातून नोकरीची सुवर्ण संधी मिळण्यासाठी अलिबाग पोयनाड इथं भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यात 40 राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय नामवंत कंपन्यांचा सहभाग होता. शिवसेनेच्या गटनेत्या मानसी दळवी यांच्या हस्ते या रोजगार मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी मेळाव्याला 3400हून अधिक बेरोजगार युवक व युवतींनी सहभागी झाले होते. उपस्थित युवकांनी कंपनीच्या 37 स्टॉलवर मुलाखती दिल्या. अनेक बेरोजगार युवकांना या रोजगार मेळाव्यामुळे नोकरी मिळाल्यानं त्यांनी राजा केनी यांचे आभार मानले. जिल्हा परिषद शिवसेनेच्या गटनेत्या मानसी दळवी यांनी राजा केनी यांनी बेरोजगार युवकांना नोकरी मिळण्यासाठी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन केल्यानं या स्तुत्य उपक्रमाचं कौतुक केलं. उच्च शिक्षण घेऊन येथील युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नाहीत, ही संधी आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केनी यांनी उपलब्ध करून दिली आहे. सहभागी कंपनीने बेरोजगार युवकांना शैक्षणिक पात्रतेप्रमाणे रोजगार द्यावा असं सांगत राजकीय नेतृत्व घडवण्याची व बिघडवण्याची ताकद युवकांच्या हातात असते असंही त्यांनी यावेळी सांगितलं. तर जिल्हाप्रमुख राजा केनी यांनी विरोधकांनी केवळ प्रकल्पांना विरोध केला, यामुळे बेरोजगार युवकांची संख्या आज वाढतीये, परंतु आमचे नेते आमदार महेंद्र दळवी यांनी प्रकल्पातून बेरोजगार भूमिपुत्र युवकांना रोजगाराची संधी मिळावी यासाठी प्रयत्न करत आहेत. शिवसेनेच्या तत्वाप्रमाणे नेहमी 80% समाजकारण करून शिवसेना युवक युवतींच्या पाठी ठामपणे उभी आहे. या रोजगार मेळाव्याच्या माध्यमातून बेरोजगारांना 100% नोकरी मिळणार असं आश्वासन केनी यांनी दिलं. यावेळी निवड झालेल्या युवकांना तात्काळ नियुक्तीपत्र देण्यात आलं. या मेळाव्यात nursing, manufacturing, finance, retail, sales, marketing, banking, insurance, hospitality, facility, security, telecom व इतर क्षेत्रात युवकांना रोजगार मिळाला. यावेळी शिवसेना गटनेत्या मानसी दळवी, कामगार नेते दीपक रानोडे, जिल्हाप्रमुख राजाभाई केनी, रसिका केनी, जिल्हा महिला संघटिका संजीवनी नाईक, महिला तालुका प्रमुख भाग्यता पाटील, युवा तालुका अध्यक्ष संदेश थळे, शैलेश पाटील, युवा नेते नंदन पाटील, मानगाव विभाग प्रमुख रिया पवार, उपतालुका प्रमुख उमेश म्हात्रे, जीवन पाटील, स्वप्नील म्हात्रे आदी शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
केणी यांनी आयोजित केलेल्या रोजगार मेळाव्यात आली व त्यांच्यामुळे मला नोकरी मिळाले पनवेलला केमिस्ट इन सिव्हिल म्हणून. Thank you, धन्यवाद.
शिवसेना आयोजक राजूभाई केनीला मी धन्यवाद देत जातो. माझ्यापेक्षा माझ्या बाकीच्या मेंबरला ही संधी मिळाली की आम्हाला जॉब भेटला आहे आणि पुढचे आम्हाला प्रयत्न मिळतो की आम्ही पुढे अजून प्रगती करू. Thank you त्याबद्दल.
मी अलिबागवरून आलेली आहे. मी इकडे श्रीजा एंटरप्रायजेसमध्ये इंटरव्ह्यू दिला आणि माझं लगेच सिलेक्शन झालेलं आहे. Thank you for Rajabhai Keni. त्यांच्या या ठेवलेल्या मेळाव्यामुळे आम्हाला रोजगारासाठी खूप चांगली मदत झालेली आहे.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या पद्धतीतच आम्ही आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्याचा हा मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्या रोजगार मेळाव्यामध्ये या जिल्ह्यातील युवा युवती यांना रोजगार उपलब्ध करण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत. आज जवळजवळ ऑनलाईन बघितला तर 800च्या वर ऑनलाईन युवक आणि युवतींनी अप्लाय केलेला आहे आणि ऑफलाईनमध्ये सुद्धा 700च्या वर ॲप्लिकेशन केलेले आहेत. त्यामुळे इथे जास्तीत जास्त माझ्या अंदाजाप्रमाणे इथे 800 ते 900 मुलांना रोजगार उपलब्ध होईल अशी आम्हाला खात्री वाटतोय. आणि याच्या पुढे सुद्धा या विभागामध्ये आणि या परिसरामध्ये जे प्रोजेक्ट येत आहेत आणि त्या प्रोजेक्टला काही पक्षाकडनं विरोध होत आहे, तो विरोध झुगारून या इथे प्रकल्प येण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नाही, राजाभाई आणि रसिकाताई हे आमदार साहेबांच्या आग्रह आहे, मार्गदर्शनातून आणि प्रेमाखातर या ठिकाणी बरेचसे उपक्रम साजरे करतात, त्यातलाच हा एक प्रकार आहे. रोजगार मेळावा या ठिकाणी त्यांनी आयोजित केला. त्याच्या मागचा उद्देश एकच आहे की आज जर तुम्ही पाहिलं तर जिल्ह्यामध्ये रोजगार युवक आणि युवतींची संख्या भरपूर प्रमाणात आहे. आणि कसं आहे, आमदार साहेबांचं आमदार झाल्यापासूनचं उद्दिष्ट एकच आहे की विविध कंपन्या आपल्याकडे आल्या पाहिजे आणि त्याच्यासाठी आमदार साहेबांचं की येऊ दे कंपन्या, जेणेकरून आमच्या तरुण युवकांच्या आणि युवतींच्या हाताला काम मिळेल. आणि त्यातलाच हा एक प्रकार आहे की आम्ही विविध कंपन्या वगैरे बोलवलेल्या आहेत, त्यांच्या शिक्षणाच्या अटी, त्यांच्या इतर अटीनुसार आज या ठिकाणी ते तरुण उपलब्ध राहिले, उपस्थित राहिलेले आहेत आणि त्या तरुणांच्या मुलाखती घेऊन या ठिकाणी डायरेक्ट त्यांना नोकरीची संधी या ठिकाणी राजाबाईंच्या आणि रसिकाताईंच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येत आहे.
हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण याच विचाराने शिवसेना संघटनेचं काम या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये 80% समाजकारण करण्यासाठी आणि या जिल्ह्यातील युवा युवती या तरुण बेरोजगारांना रोजगार देण्यासाठी आम्ही आमदार महेंद्र शेठ दलवी यांच्या मार्गदर्शनाखाली या जिल्ह्यामध्ये आणि या तालुक्यामध्ये काम करत असतो. गेल्या महिन्यापूर्वी इथे JSW कंपनीची सुनावणी झाली आणि त्या JSW कंपनीच्या तिसऱ्या प्लॅन्टची सुनावणी झाल्यानंतर आणि सुनावणी व्हायच्या अगोदर काही विरोधकांनी ती कंपनी या तिसरा प्लॅन्ट होऊ नये यासाठी प्रयत्न केला, परंतु आम्ही शिवसेनेच्या संघटनेने जाहीररित्या तो तिसरा प्लॅन्ट JSW व्हावा यासाठी आम्ही समर्थन केला. कारण मित्रांनो, या विभागामध्ये अनेक प्रकल्प येऊ घातले होते.
या माझ्या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सूर्या कंपनी असू द्या, रुची सोया कंपनी असू द्या, स्टील इंडिया कंपनी असू द्या किंवा पटणी एनर्जी पॉवर प्लांट असू द्या किंवा शापूर येथे येणारा टाटा पॉवर प्लांट असू द्या, आमच्या शिवसेनेचे नेते आदरणीय महेंद्र शेठ दळवी यांचं नेहमीच या विभागामध्ये आणि तालुक्यामध्ये येणारे प्रोजेक्टचं आम्ही स्वागत करत असतो. परंतु काही इथले विरोधक तालुक्यातले, जिल्ह्यातले किंवा या विभागातले, या विभागामध्ये प्रकल्प येऊ नये यासाठी प्रयत्न करत असतात. आणि आमचे नेते शिवसेना संघटना या बेरोजगार युवती युवकांना रोजगार देण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात आणि त्याचाच एक भाग म्हणून आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या मार्गदर्शनाखाली हा आजचा बेरोजगार मेळावा तुमच्या सर्वांच्या उपस्थितीने यशस्वीरित्या पार पाडत आहोत. मित्रांनो, तुम्ही जिल्ह्यातून आलेला आहात, सर्वांना 100% नोकरीची संधी इथे उपलब्ध आहे. ज्यांना नोकरीची संधी इथे पूर्ण इंटरव्ह्यू झाल्यानंतर जॉईनिंग लेटर सुद्धा इथे ताबडतोब दिला जाईल. आणि या एकलव्य संघटना पुन्हा याचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते जातीने या विभागामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये फिरून या रोजगार मेळाव्याची प्रसिद्धी करत आहेत. आणि त्यामुळेच आज जवळजवळ ऑनलाईन 700 ते 750 फॉर्म आले आणि ऑफलाईनला 500च्या वर फॉर्म आले. इंस्टाग्राम असू द्या का फेसबुक असू द्या, या रोजगार मेळाव्याची जेव्हा जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर 45,000च्या वर फॉलो लोकांनी केलेला आहे. त्यामुळे या रोजगार मेळाव्यामध्ये सर्व युवा पिढीला नोकरीची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा सर्वच युवक युवतींनी फायदा घ्या आणि इथे उपस्थित राहिलेल्या सर्व जिल्ह्यातून आलेल्या युवा युवतींना मी धन्यवाद देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.